दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे त्या जुन्या कॅसेटचं सत्य. अंजलीने आईच्या मृत्यूनंतर सगळं घर नीट लावायला घेतलं होतं. आई गेल्यापासून घरात एक शांत, शून्यासारखं वातावरण होतं. भिंतीवर अजूनही आईचा फोटो लावलेला. बाजूला ती रोज लावायची तीच माळ. त्या दिवशी कपाटाच्या मागे जुनी पेटी सापडली. आत काही पत्रं, काही फोटो आणि एक कॅसेट. त्या कॅसेटवर हाताने लिहिलेलं होतं, फक्त माझ्या मृत्यूनंतर ऐक. अंजली थांबली. क्षणभर तिला वाटलं आईची मस्करी असेल, पण लगेच काहीतरी विचित्र जाणवलं. आईने अशी ओळ कधी लिहिलेली तिने पाहिली नव्हती. कुतूहल आणि भीती दोन्ही एकत्र येऊन अंजलीने ती टेप आपल्या खोलीत ठेवली. त्या रात्री झोप आली नाही. डोळ्यासमोर आईचा चेहरा, तिचा शांत पण कधीकधी दुःखाने भरलेला आवाज. सगळं ठीक आहे म्हणायची, पण तिच्या डोळ्यांत नेहमी काहीतरी दडलेलं असायचं. 2 दिवसांनी तिने धैर्य एकवटलं. जुन्या टेप रेकॉर्डरमध्ये ती कॅसेट लावली. क्लिक असा आवाज आला आणि काही सेकंद शांतता. नंतर एक परिचित पण हळवा आवाज ऐकू आला, अंजली, जर तू ही टेप ऐकत असशील, म्हणजे मी आता या जगात नाही. अंजलीचं हृदय जोरात धडधडू लागलं. आईचा आवाज इतक्या दिवसांनी पुन्हा कानावर पडला, पण त्या आवाजात शांतपणा नव्हता. तो थरथरत होता, जणू ती रडू दाबून बोलत होती. मला माहीत आहे अंजली, तुला वाटेल मी सुखात आहे. पण खरं सांगायचं झालं तर माझं आयुष्य एक खोटं होतं. मी हा आवाज रेकॉर्ड करतेय कारण मला ठाऊक आहे, माझं आयुष्य माझ्या नवऱ्याच्या हातून संपणार आहे. अंजलीने घाबरून टेप थांबवली. क्षणभर तिला वाटलं तिने चुकीचं केलं, पण पुन्हा प्ले केल्यावर आईचा तोच आवाज, तीच वाक्यं. आई पुढे म्हणत होती, जर काही झालं तर पोलिसांना सांगू नकोस लगेच. आधी या कपाटाच्या मागच्या भिंतीवर एक छोटं लॉक असलेलं पेटीचं दार आहे. त्यात तुला माझ्या सगळ्या पुराव्यांच्या फोटोकॉपी मिळतील आणि त्यातून तुला सगळं समजेल. टेप इथेच थांबली. त्या रात्री अंजलीने कपाट हलवलं. आईने सांगितल्याप्रमाणे खरोखर मागे एक छोटंसं लोखंडी दार होतं. जुनी गंजलेली चावी शोधून उघडली तर आत एक लिफाफा आणि काही फोटो होते. लिफाफ्यात काही कागद, एक डायरी आणि काही बिलं होती. त्या बिलांवर वडिलांचं नाव होतं, शरद जोशी.
डायरीत आईने लिहिलं होतं, "शरदचं दुसऱ्या बाईशी संबंध आहेत. मी विचारलं तेव्हा त्याने मला ढकललं. त्या रात्री त्याने माझ्या चहात काहीतरी टाकलं होतं. माझं डोकं दुखायला लागलं. शुद्ध हरपली. पण डॉक्टरांना सांगितलं नाही, कारण लोकांपुढे त्याची प्रतिमा चांगला नवरा अशी आहे. पण मला माहीत आहे, मी जगले तर तो पुन्हा प्रयत्न करेल." अंजलीचा श्वास अडकला. ती थरथरली. ज्यांना ती आदर्श वडील मानायची तेच माणूस? तिचं मन थरथरलं. पण आता सगळं सिद्ध करायचं होतं. ती पोलिसांकडे गेली. टेप आणि डायरी तिने दाखवली. सुरुवातीला कुणी गंभीर घेतलं नाही, कारण मृत्यू हृदयविकाराने झालेला दाखवण्यात आला होता. पण टेपची तपासणी झाली तेव्हा स्पष्ट झालं, ती रेकॉर्डिंग आईच्या मृत्यूपूर्वी एक आठवडा आधी झालेली होती. फॉरेन्सिक अहवालात टेपमध्ये छेडछाड नसल्याचं निष्पन्न झालं. नंतर आईच्या शवविच्छेदनाचे जुने नमुने पुन्हा तपासले गेले आणि त्यात जहराचे अंश आढळले. सगळं उघड होत होतं. वडिलांना अटक झाली. तपासात समजलं, ते खरोखरच एका तरुण बाईसोबत संबंधात होते आणि आईच्या विरोधानंतर त्यांनी हळूहळू तिला विष देऊन मारण्याची योजना आखली होती. त्या बाईच्या मोबाईलमधून आणि वडिलांच्या मेसेजमधून सर्व पुरावे सापडले. संपूर्ण समाज थक्क झाला. जो माणूस इतका शांत, सुसंस्कृत दिसतो, तो असं काही करू शकतो? लोकांना विश्वास बसत नव्हता. पण अंजलीला बसला होता. आईच्या आवाजातलं प्रत्येक शब्द आता न्यायात रूपांतर झालं होतं. वडिलांना जन्मठेप झाली आणि न्यायालयात अंजलीने शेवटचं विधान केलं, "आईला वाचवू शकले नाही, पण तिचा आवाज जगाने ऐकला." वर्षांनंतर अंजलीने ती टेप पुन्हा एकदा लावली. आईचा तोच आवाज, पण आता भीती नव्हती, फक्त प्रेम आणि अभिमान होता. ती शांत बसून ऐकत राहिली शेवटपर्यंत. जर माझं काही झालं अंजली, लक्षात ठेव, सत्याला आवाज द्यायचा असतो." टेप संपली. अंजलीने ती हळूच बंद केली आणि देव्हाऱ्यात ठेवली, जिथे आई रोज दिवा लावायची. आज तो दिवा पुन्हा लावला होता. पण आता तो भीतीतून नव्हे, तर सत्याच्या प्रकाशातून.
सत्य कितीही खोल गाडलं गेलं तरी एका आवाजात ते पुन्हा जगतं. प्रेमाने जगलेले लोक जातात, पण त्यांच्या शब्दांतून न्याय जिवंत राहतो.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.